संदीप भाऊ नमस्ते. मुळातच ग्रामपंचायतचा कारभार करताना सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांच्या सगळ्यांच्या विचारविनिमय करून बहुमताने निर्णय घ्यायचे असतात, त्या ठरावांची अंमलबजावणी करायची असते. परंतु गेल्या काही दिवसात असं आम्हाला दिसलं नाही. त्याच्यामध्ये अतिशय गंभीर बाब अशी की ग्रामसेवक कधी गावात आले नाही. ग्रामस्थांच्या अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडे आल्या, उपसरपंच साहेबांकडे आल्या आणि म्हणून आम्ही ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत अधिकारी गावात येत नाही म्हणून सत्तावीस ऑक्टोबरला गटविकास अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब असतील, यांच्याकडं लेखी तक्रार केली ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची. त्याच्यानंतर आम्ही तुमच्या JUNNAR TIMESला बाईट दिली. ती बाईट अशी होती की गावामध्ये जे चाललंय हे अतिशय खेदजनक आहे, हे कुठंतरी सुधारायला पाहिजे आणि म्हणून ती बाईट होती. ती काय वैयक्तिक कोणाला आकसापोटी आम्ही बाईट दिली नाही.
तुम्ही तक्रार फक्त ग्रामसेवकाची घेऊन आलेलो होता, प्रश्न आम्ही विचारले होते
ग्रामसेवकाची तक्रार घेऊन गेलो. मा- माझा स्पष्ट त्यावेळेस असं मला असं हे होतं की आम्ही जर तक्रार घेऊन जातोय ग्रामसेवकाची तर आमच्या खांद्याला खांदा लावून सरपंचांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे होतं का खरोखरच तो ग्रामपंचायतीमध्ये येत नाही. परंतु तसं झालं नाही. त्यांनी परत एकतीस ऑक्टोबरला त्यांनी आपल्या चॅनलच्या पुढं परत प्रतिक्रिया दिल्या, बाईट दिल्या. आता ग्रामपंचायतीमध्ये जे ग्रामसेवक होते, जे ग्रामपंचायत अधिकारी, त्यांचं माझ्याकडं आदेश त्यांना जो बी डी ओनी दिलेला आहे ते पत्र माझ्याकडं आहे. त्यांना ह्या ग्रामपंचायतीचा पूर्ण वेळ तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण पूर्ण वेळ पदभार दिला होता.
साबळे ग्रामसेवकांनी,
साबळे लक दीपक लक्ष्मण साबळे. याचाच अर्थ असा आहे की त्यांनी सोमवार ते शुक्रवार सुट्टीचे दिवस वगळून सकाळी काय त्यांचा टायमिंग असेल, नऊ असेल, दहा असेल, अकरा असेल, ते संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत त्यांनी ह्या ग्रामपंचायतीमध्ये येणं बंधनकारक होतं. ते आलेले नाही आहेत अशी आमची तक्रार होती.
म्हणजे त्यांच्याकडं पूर्ण म्हणजे बाकीचे ग्रामपंचायत नव्हती.
एकही ग्रामपंचायत नव्हती. पहिलं त्यांचं माझ्या माहितीप्रमाणे मुथाळणे तिकडे त्यांची ग्रामपंचायत होती. तिथे त्यांची चुकीची वर्तणूक, तिथल्या ग्रामस्थांच्या तक्रारी म्हणून त्यांना नळावणे ग्रामपंचायत दिलेली. नळावणे ग्रामपंचायत ही पेसा क्षेत्रात नाही आहे. मग ह्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी काय केलं, बी डी ओंना अर्ज केला की मला पेसा क्षेत्रातली ग्रामपंचायत मिळावी. आणि मग म्हणजे असं इथं बी डी ओ सांगतात ह्या पत्रामध्ये.
आणि मग त्यांना हे पहा, संदर्भ क्रमांक चार अन्वये श्री दीपक लक्ष्मण साबळे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत नळावणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी प्यासा विकल्प मंजुरीस्तव सादर करण्यात आले नाही. प्यासा क्षेत्रातील रिक्त ग्रामपंचायत सजेचा पदभार मिळण्याबाबत विनंती अर्ज या कार्यालयाकडे सादर केला आहे. यांनी स्वतः अर्ज दिला होता.
मला हडसर पाहिजे म्हणजे पेसाचं पेसातलं गाव पाहिजे म्हणून यांना तात्पुरता चार्ज या गावचा पूर्ण वेळ दिला, पण हे ग्रामपंचायतीत येत
पेसा क्षेत्रातले पेसाचं गाव पाहिजे असं यांनी अर्ज केलाय बी डी ओंकडं. पूर्ण वेळ दिला. हो, आलेच नाहीत. एका ग्रामसभेला आले, एका विशेष ग्रामसभेला आले, एका मासिक सभेला आले आणि एका मासिक सभेला आलेच नाहीयेत, आलेच नाहीयेत. मासिक सभेचं इतिवृत्त एका त्रयस्थ व्यक्तीने त्या मासिक सभेमध्ये लिहिलेले.
सही कोणी केली त्यावर?
अजून ते इतिवृत्तावर लिहिलंच नाही, कच्चं रेकॉर्ड केलं यांनी. मुळात ती सभाच वैध नाहीये.
बरं, आता तुमचं म्हणणं आहे का आता अशी तक्रारी झाल्या, अजून काय तक्रार केली?
हां, हो, याच्यामध्ये म्हणून आम्ही तक्रार दिली. परंतु आमच्या तक्रारीनंतर त्याच्यानंतर मी काय केलं, तीस तारखेला महाराष्ट्र शासनाकडं ग्रामपंचायत विभागाकडं मी ऑनलाईन तक्रार केली पोर्टलवर माझ्या स्वतःच्या नावाने ह्या ग्रामसेवकांच्याच बाबत. त्याच्यानंतर आमचे सगळे ग्रामस्थ, उपसरपंच, सर्व सदस्य बी डी ओंना जाऊन भेटले. आमदार महोदयांच्या विषय कानावरती होता, आजी आमदारांच्या पण आणि माजी आमदारांच्या पण. आणि मग बी डी ओ साहेबांनी ह्या गावामध्ये काय चाललंय, नक्की ग्रामसेवक येतात का नाही, आणि आमच्या ज्या तक्रारी आम्ही नमूद केल्या होत्या त्या पत्रामध्ये त्यांची शहानिशा करण्याकरता, त्यांची चौकशी करण्याकरता एक चौकशी अधिकारी त्यांनी आमच्याकडं नेमला होते.
नेमलं होतं,
कालच ते चौकशी अधिकारी म्हणजे कालची तारीख बारा तारीख, श्री कोंडावळे म्हणून विस्तार अधिकारी आहेत, ते काल हडसर ग्रामपंचायतीला भेट देऊन गेले.
चौकशी केली,
चौकशी केलेली आहे, दप्तराची चौकशी केली. आम्ही जे मुद्दे काढले होते, आम्ही ज्या तक्रारी समोर दिल्या होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने त्यांनी चौकशी केली. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला असं जाणवलं का जे इतिवृत्त त्यांनी ग्रामसभेचं आम्ही त्यांच्याकडे मागत होतो त्यांनी लिहिलंच नव्हतं. आमची तक्रार गेल्यानंतर त्यांनी दप्तर इथनं उचलले ग्रामपंचायतमधून, त्यांच्या घरी नेले आणि तिथं ते लिहिले. ते लिहित असताना सुद्धा कुणाच्या तरी सांगण्यावरून लिहिले. म्हणजे जे विषय चर्चेला गेले ग्रामसभेमध्ये, जे ठराव ग्रामसभेमध्ये झाले, असं त्या इतिवृत्ताच्या वहीवरती नमूद नाहीये.
मग त्या ग्रामसभेला काय अर्थ, मासिक मिटिंगला काय अर्थ?
ग्रामसभेत जे ठरलं ते केलं नाही. मग काल आक्षेप आम्ही त्याच्यावरती घेतला की हे तुम्ही चुकीचं लिहिलंय, आमचं असं म्हणणंच नाही. त्या ग्रामसभेला जेवढे लोक हजर होते त्या सर्व लोकांना तिथे बोलवा.
ते म्हणले नाही, आम्हाला विशेष सभा लावावं लागेल किंवा तुम्ही बी डी ओन का अर्ज करा, आम्ही ते पुढची प्रोसेस करणार आहोत, बी डी ओन का अर्ज करू, सी ई ओ का करू. पण विशेष तुम्हाला सांगतो, आमचं ठाम मत, कारण आम्ही आजही
मला मी तुम्हाला एक मिनिट थांबवतोय. म्हणजे तो ग्रामसेवक पण राजकारण करतोय असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणजे येत नाहीच, मग मासिक मीटिंगमध्ये तुम्ही गेले ठराव न घेता भलतेच ठराव लिहितोय.
हो तेच येत नाही ग्रामसभेचे मासिक सभेचं तर तो आलाच नाही, लिहिलंच नाही अजून.
हा, पण ग्रामसभेत जे ठराव झाले ते लिहित नाही, भलतेच लिहितोय असं तुमचा आरोप आहे.
ग्रामसभेचं ते लिहिलं नाही, भलतंच लिहिलं, भलतंच लिहिलं त्यांनी. आणि त्याचं माझ्याकडं ऑडिओ रेकॉर्डिंग पण आहे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे.
बर,
त्याच्यामुळं आम्ही ठामपणे, आमच्याकडे जर रेकॉर्डिंग नसतं ना तर साहेब कालच ते विस्तार अधिकारी जे आले होते ना, ते म्हणले मी तुमचं म्हणणं ग्राह्य धरणार नाही, आमचं ग्रामसेवकांनी काय लिहिलंय इतिवृत्त तेच आम्हाला ग्राह्य धरावं लागेल. जर आमच्याकडं त्यावेळेस ऑडिओ व्हिडिओ नसते तर आमच्या त्या सभेला काय किंमत आहे, कशासाठी आम्ही ते निर्णय घ्यायचे ग्रामपंचायती यायचे तरी कशासाठी.
यायचं तरी कशाला?
पण आमच्या काही मुलांनी, काही कार्यकर्त्यांनी ते ऑडिओ व्हिडिओ ठेवले. आम्ही ते रितसर पुरावे सी ओकडे देणार आहेत, रितसर पुरावे गट विकास हा
बरं, हा झाला मुद्दा क्रमांक एक. जे ठराव ग्रामसभेत झाले ते लिहिता भलतेच लिहितो.
बरोबर हो. आणि ते ठराव आणि काही काही ठराव जे केले त्यांनी, घरकुलांच्या नोंदी, बखळींच्या नोंदी अजूनही प्रलंबित आहेत. काल त्यांनी शेरे ओढलेले आहेत. ते जे चौकशी अधिकारी आले ते त्यांनी स्पष्ट ज्याची नोंद ठराव झालाय, त्याचा अर्ज आलाय, ठराव झालाय, परंतु इकडं त्याला उतारा नमुना नम आठ दिलेला नाही. दोन दोन वर्ष झालं, एक एक वर्ष झालं, दोन दोन महिने झाले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं माझं घरकुल किंवा घरपूर नाही, मी अर्ज देतोय नोंद घाला, पण दोन दोन वर्ष नोंदच घातली जात नाही.
हो हो नोंदच घातली नाही. कलेक्ट जो दिसून आलं ना काल, त्याचं सुद्धा आम्ही ऑडिओ व्हिडिओ दोन्ही ठेवलं.
ते चौकशीत दिसून आलं.
का तर आमचा यांच्यावर विश्वासच राहिला नाही भाऊ. हे ग्रामपंचायत अधिकारी असतील किंवा तत्सम त्या पदाचे काही लोक असतील ना, यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा? मग आम्ही ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही काल केलेले आहेत. पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा सी सी टी व्ही आहेत. मी त्या सी सी टी व्हीचं रेकॉर्डसुद्धा मागवलं आहे.
बरं ठीक आहे, तिसरा मुद्दा काय?
ते तर त्या त्याच्यामध्ये ग्रामसेवक हा शंभर टक्के दोषी आहे. त्यांनी कलेक्टरच्या याच्यानुसार घरांच्या नोंदी जशा घ्यायला पाहिजेत त्या घेतल्या गेल्या नाही. अधिकृत असतील, अनधिकृत असतील, करासाठी नोंदी घ्यायचं कलेक्टरांचे आदेश आहेत, त्याची पायमल्ली त्यांनी केली.
ग्रामसेवकाची जबाबदारी ती.
ग्रामसेवकाची जबाबदारी आहे, त्याच्यासोबत सरपंचांनी सुद्धा ती अंमलबजावणी करायला पाहिजे आणि म्हणून ते दोघंही याच्यामध्ये दोषी आहेत, त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी म्हणून काल आम्ही ते चौकशी केली. तिथपर्यंत ठीक आहे. मला मीडियाच्या समोरून गावातल्या सगळ्या नागरिकांना, सगळ्या नोकरदारांना, मग पेटचीवाडी असेल, कोटमवाडी असेल आणि गावातले असतील, काही लोक म्हणायचे यांनी गावची काही वेशीला टांगली का, गावातलं कशाला गावाच्या बाहेर न्यायचं मीडियाच्या पुढं, असे काही लोक आम्हाला बोललेत, सुरुवात आम्ही केली म्हणून. अहो जर आज सोशल मीडिया हे प्रभावी साधन आहे, चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा. जर आमचं सरपंच ऐकत नाही आहेत, आमचं ग्रामपंचायत अधिकारी ऐकत नाही आहेत, आम्ही तक्रार करायची कुणाकडं?
मीडिया हे सत्य दाखवणारे क- माध्यम आहे आणि म्हणून आम्ही ते हे केलं, काहींनी हे केलं, पण मी ठासून आता ठामपणे सांगतो, कालच्या चौकशीमध्ये मात्र ते दोषी आढळलेत.
ठीक आहे दादा, तो मुद्दा.
मग आता गावकऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे का इथं राजकीय घडामोडी घडतात, कोणाला तरी ग्रामपंचायत अधिकारी कल देतो आणि चुकीचा निर्णय घेतो, हे दिसून आलं.